आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सप्तशृंगी गडावर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती, भाविकांचे अतोनात हाल. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. वणी वणी सप्तशृंगी गडावर प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे भाविकांचे अतोनात हाल होत असून गडाच्या पहिल्या पायरीजवळ पायथ्याशी भाविकांमध्ये ढकलाढकली होऊन चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचे समजते. तसेच वेटिंग हॉलमध्येही गर्दी होऊन भाविकांमध्ये ढकलाढकली होत असल्याचे समजते. मंदिराच्या पायथ्याशी दोन्ही बाजूला गटारीचे काम सुरू असल्यामुळे वर मंदिरात जाणाऱ्या रस्त्याची रुंदी कमी झाल्याने ही परिस्थिती उद्भवली असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे.